शरदचंद्र गोविंदराव पवार, जन्मतारीख बारा डिसेंबर एकोणीसशे चाळीस, वय चौऱ्याऐंशी वर्ष. या चौऱ्याऐंशी वर्षातील सुमारे पन्नास वर्ष शरद पवारांनी राजकारण केलं. या संपूर्ण राजकीय कारकिर्दीत शरद पवारांना आजवरच्या इतिहासात सर्वात मोठा धक्का दोन हजार तेवीस साली बसला आणि तो धक्का दिला त्यांच्याच रक्ताच्या नातेवाईकानं, अर्थात त्यांचे पुतणे असलेल्या अजित पवारांनी. खरं तर बंड केल्यापासून Ajit Pawar शरद पवारांवर टीकेचे बाण सोडतायत. मात्र प्रत्येक वेळी त्यांच्या तोंडी एक मुद्दा असतो आणि तो म्हणजे शरद पवारांच्या वयाचा. आताही दादांनी शरद पवारांचं वय काढलं आणि त्यावरून वादही सुरू झाला. या सगळ्याचा आढावा घेणार आपण हा स्पेशल रिपोर्ट पाहूया.
तुम्ही आशीर्वाद द्या ना, चुकलं तर सांगा ना, अजित तुझं हे चुकलं. आता जर वय जास्त झालं, ब्याऐंशी झालं, त्र्याऐंशी झालं, तुम्ही कधी थांबणार आहात का नाही? आम्ही कुणाच्या पोटी जन्माला आलो नाही, ही चूक आहे आमची.
Ajit Pawar भाजपसोबत सत्तेत सामील झाल्यापासून एकच गोष्ट बोलताय.
काही जण पासष्टीला रिटायर होतात, काही जण सत्तरीला रिटायर होतात, काही पंच्याहत्तरीला रिटायर होतात. ऐंशी झालं तरी माणूस रिटायर होणार, चौऱ्याऐंशी झालं तरी तुम्ही थांबणार. काय चाललंय काय?
अजित पवारांची ही तक्रार दुसऱ्या तिसऱ्या व्यक्तींविषयी नसून आपल्याच काकांविषयी आहे, म्हणजेच शरद पवारांविषयी. मात्र राष्ट्रवादीतील नेत्यांना दादांचा हाच मुद्दा खटकतोय. मग जितेंद्र आव्हाड असो की अमोल कोल्हे, प्रत्येक नेत्यांनी अजित पवारांना सुनावलंय.
वय झाल्यानंतर काही वयाच्या नंतर थांबायचं असतं. हा वर्षानुवर्ष चालत आलेली ती परंपरा आहे. परंतु काही काही जण ऐकायला तयार नाही, हट्टीपणा करतात. माणूस साठीला, आमच्या राज्य सरकारमध्ये तर अठ्ठावन्नलाच रिटायर होतात. ते म्हणतात अरे आम्हाला साठीपर्यंत तरी ठेवा. काही जण पासष्टीला रिटायर होतात, काही जण सत्तरीला रिटायर होतात, काही पंच्याहत्तरीला रिटायर होतात. ऐंशी झालं तरी माणूस रिटायर होणार, चौऱ्याऐंशी झालं तरी तुम्ही थांबणार. काय चाललंय काय?
बापाला रिटायर करायचंच नसतं, बापाला रिटायर करायचंच नसतं. बाप हे ऊर्जा स्तोत्र असतं घरातलं. आई बापा बिना घर सुन सुन वाटायला लागतं.
प्रभू श्रीरामचंद्रांनी वनवास पत्करला. हा वनवास पत्करला तो पित्याचं वचन पूर्ण करण्यासाठी पत्करला.
आपल्या पितृतुल्य गुरुला दगा देऊन वनवासात जाण्याचा सल्ला देणाऱ्यांना प्रभू श्रीरामचंद्र कसे पावतील हा महत्वाचा सवाल आहे.
एकीकडे Ajit Pawar वयाचं कारण देत शरद पवारांना निवृत्त होण्याचा सल्ला देतात, त्याचवेळी रोहित पवारांना मात्र बच्चा म्हणतात. हाच मुद्दा पकडत सुप्रिया सुळेंनी अजितदादांनाही त्यांच्या वयाची आठवण करून दिली आहे.
बच्चा आहे, बच्चा बच्च्याच्या बद्दल जास्त बोलायचं नसतं. त्याच्या प्रश्नाला मी उत्तरं द्यावी एवढा काही तो मोठा झालेला नाही. बच्चा आहे, बच्चा बच्च्याच्या बद्दल जास्त बोलायचं नसतं. त्याच्या प्रश्नाला मी उत्तरं द्यावी एवढा काही तो मोठा झालेला नाही. माझे कार्यकर्ते प्रवक्ते देतील उत्तर.
की अहो दादा वयानी तो काका आहे रोहितचा, थोडं काय बोलला तेवढं कशाला आपण कोणी मनाला लावून घेतं ना, रोहित मनाला लावून गेला. आणि मला असं वाटतं की वयामुळे दादा सिक्स्टी फाईव्ह
कोण कोणामुळे फॅमिली रिलेशन मध्ये ओके आहे ते, पण राजकीय दृष्ट्या तुमची भूमिका वेगळी आहे. संजय आवटेच बोलले की ताईंनी आता भूमिका घेतली पाहिजे, दादा दादा करून चालणार नाही.
ठीक आहे ना, अहो भूमिका हा दादा दादाचा प्रश्न नाही, दादा आहे ना वयाने मोठा, दादा सिक्स्टी फाईव्ह, दादाचा सिनियर सिटीजन ना.
एकीकडे वयाचा दाखला देत काकांना निवृत्तीचा सल्ला देणारे दादा त्र्याहत्तर वर्षांचे पंतप्रधान नरेंद्र मोदी अठरा अठरा तास काम करत सुटी घेत नसल्याचं उदाहरण देत मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं हे ठामपणे सांगतायत.
साडेनऊ वर्षात कधी पंतप्रधानांनी दिवाळी पाहिली नाही. दिवाळीला घरी न थांबता बॉर्डरवर जाऊन जवानांच्या बरोबर त्यांनी त्या ठिकाणी दिवाळी साजरी केली. हे सगळा इतिहास आपल्या बरोबर आहे. उद्याच्या काळामध्ये आता लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भाजप आणि शिवसेना शिंदे साहेब शिवसेना हे सगळ्यांनी एकत्र, आम्ही जसं वरिष्ठ पातळीवर त्याच्यामध्ये एकत्र आलोय, महाराष्ट्राच्या भल्याकरता एकत्र आलोय, देशाच्या वाटचालीच्या करता एकत्र आलेलो आहे. नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याच्या करता आपण एकत्र आलेलो आहे.
एकूणच काय, राजकारणात सोयीच्या भूमिका घेतल्या जातात हे दादांच्या विरोधाभासी वक्तव्यातून स्पष्ट दिसतंय. Bureau report, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.